मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, अठराशे सत्त्याण्णव सालचा एप्रिल महिना होता. दुष्काळाचं भयानक स्वरूप संपून लोकांना जरासं स्वस्थ वाटू लागलं होतं. रामनवमीचा उत्सव नुकताच संपल्यामुळं अजून पुष्कळ मंडळी गोंदवल्यास राहिली होती. एका दिवशी सकाळी नऊ वाजायच्या सुमाराला श्री महाराज रामासमोर भजन करण्यास उभे राहिले. दहा मिनिटात पुष्कळ मंडळी जमली म्हणून श्री महाराजांनी भजनात निरूपण सांगण्यास प्रारंभ केला. भजन थोडे निरूपण असे करता करता तास दोन तास सहज निघून गेले. मंदिरातील सर्व माणसं, लहान मुलं, बायका, म्हातारे सर्वजण श्री महाराजांच्या निरूपण भजनामध्ये अगदी तल्लीन होऊन गेले. इतक्यात श्री महाराज अभंग घोळून घोळून म्हणू लागले. त्रेपन्न वर्षे भूमिभार, आता पाहू आपले घर, देहमर्यादा सरली, मागे भक्ती करा भली, तुम्हा सांगितल्या खुणा, विसरू देऊ नका मना, दीनदास आनंदला, राम बोलावितो मला. आत्तापर्यंत भजनामध्ये रंगून गेल्यामुळे स्वतःला विसरलेले सर्व लोक एकदम जागे झाल्यासारखे होऊन अगदी घाबरून गेले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी अभंग संपविला आणि भजन व निरूपण आटोपल्याचे सूचक असे जानकी जीवन स्मरण जय जय राम केले आणि सर्वांना म्हणाले, आज आता मी नैमिषारण्यात जाणार. आपण कसे वागावे हे मी समजावून सांगितलेच आहे.
कोणीही रामाला विसरू नये. माझ्या मागे तुम्ही सर्वांनी नामस्मरण करीत आनंदात काल घालवावा. हे ऐकल्याबरोबर सर्व मंडळींमध्ये एकच गोंधळ उडून गेला. पुरुष, स्त्रिया, मुलं सगळी रडू लागली. काही लोक तर मोठ्याने आक्रोश करू लागले. काही लोक श्री महाराजांच्या पाया पडून आपण जाऊ नका अशी कळवळून विनंती करू लागले. लहान मुलं त्यांना मिठी मारून मोठ्यानं रडू लागली. स्त्रिया त्यांच्या पुढे पदर पसरून त्यांना विनवू लागल्या. परंतु श्री ब्रह्मचैतन्य महाराज कोणाचेही ऐकेनात. ते म्हणाले, काहीही झाले तरी आज मी गोंदवले सोडणार. मग मात्र सर्वांची खात्री झाली म्हणून झाडून सर्व लोकांनी त्यांच्या पायावर आपली डोकी ठेवली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. नंतर स्वतः श्री महाराज रामरायाच्या पाया पडण्यास आले. रामाकडे मोठ्या प्रेमाने क्षणभर टक लावून पाहून ते बोलले, रामा, आजवर तुझ्या छायेमध्ये इथे मी वावरलो. तुझ्या संगतीत फारच मोठ्या आनंदात दिवस गेले. आता मला निरोप दे. माझ्या मागे या सर्वांना सांभाळ. तुझ्या नामाचे प्रेम त्यांना दे. रामरायाला नमस्कार करून श्री महाराज जेव्हा मंदिराच्या बाहेर पडले तेव्हा सर्व जनसमुदाय त्यांच्या मागे लोटला. अंगात नुसती कफनी, डोक्याला काही नाही, पायामध्ये खडावा घातलेले असे श्री महाराज रस्त्यावर टांगा उभा होता तिथपर्यंत आले. पुन्हा सर्वांनी त्यांना नमस्कार केला. त्यावेळचं दृश्य अत्यंत हृदयविदारक होतं. दुपारी बारा वाजण्याची वेळ होती. म्हाताऱ्या कोताऱ्यांपासून थेट लहान मुलांपर्यंत कोणाच्याही पोटात अन्नाचा कण नव्हता. ज्यांच्यासाठी सर्व लोक गोंदवल्यास आले ते श्री महाराज पूर्वसूचना न देता एकदम कायमचे जाण्यास निघाले. त्यावेळी कोणाचेही तोंडून शब्द बाहेर पडेना. गोंदवल्याचा प्राण जाण्यास निघालेला पाहून प्रत्येक जण आपला खरा आधार कायमचा चालला या विचाराने असहाय आणि दीन होऊन स्पुंदून स्पुंदून रडण्यापलीकडे काही करू शकत नव्हता. शेवटी श्री ब्रह्मचैतन्य महाराज टांग्यामध्ये बसले. टांगा चालू लागला. खरंच आहे, श्री महाराजांना कोण अडवणार? पाण्याने भरलेल्या डोळ्यांनी प्रत्येक जण त्यांच्या दूर दूर जाणाऱ्या मूर्तीकडे पाहत होता. इतक्यात मंदिरामधील एक माणूस हात वर करून टांग्याच्या मागे धावत येत असलेला बघितला म्हणून त्यांनी टांगा थांबवण्यास सांगितलं. अर्थात त्याच्या मागोमाग बरीच मंडळी जमली. टांग्याच्या मागे पळत येण्याचं कारण विचारता तो मनुष्य घाबऱ्या घाबऱ्या म्हणाला, महाराज, राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या डोळ्यातून सारख्या अश्रुधारा वाहत आहेत. हे ऐकून श्री महाराज एकदम उद्गारले, खरंच? आणि टांगा लगेच मंदिराकडे परत वळवला. टांग्यामधून उतरल्यावर श्री महाराजांनी हातपाय धुतले आणि सोवळं नेसून ते रामापुढे गेले. रामाच्या डोळ्यातून गालावर ओघळलेले पाणी एका मऊ रुमालाने त्यांनी पुसून काढले. नंतर पुन्हा अश्रूंची धार येऊ लागली. मग मात्र श्री महाराजांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. मी इथून निघून चाललो म्हणून का तू रडतोस? मी जाऊ नये असं तुझ्या मनात असेल तर मला तरी जाऊन काय करायचंय? हा बघ मी राहिलो, आता तू रडायचा थांब. हे त्यांचे शब्द ऐकल्यावर रामाच्या आणि सीता लक्ष्मणाच्या डोळ्यातून पाणी येणं बंद झालं. श्री महाराज गोंदवल्यासच राहणार असं समजल्यावर दोन तीन तास असलेले उद्विग्नतेचे वातावरण एकदम नाहीसे होऊन जिकडे तिकडे प्रसन्नता भरून गेली. नंतर श्री महाराज सर्वांना म्हणाले, चला चला, आटपा लवकर, स्नान करा, रामाला नैवेद्य करा आणि हा प्रसंग बाहेर कोणाला कळू नका. दुसऱ्या दिवशी तिन्ही मूर्तींना दुधाचा अभिषेक केला, शिवाय पुष्कळ अन्नदान केलं. तिसऱ्या दिवशी एकादशी होती म्हणून रात्री महाराज स्वतः भजन म्हणण्यास उभे राहिले. गेले दोन तीन दिवस गोंदवल्याचं वातावरण फारच आनंदाचं होतं. त्या दिवशी भजनाला इतका विलक्षण रंग चढला की श्री महाराज नाचत नाचत रामरायाच्या समोर गेले. तेव्हा त्याच्या डोक्यावरील तुरा उडून श्री महाराजांच्या अंगावर येऊन पडला. हे पाहून सर्वांना कौतुक व आश्चर्य वाटलं. भजन आटोपून आरती झाल्यावर श्री महाराज म्हणाले, चैतन्य सर्व ठिकाणी भरलेले आहे, ते कोठेही प्रगट होऊ शकेल. त्याला प्रगट करणं हे आपल्या भावनेवर अवलंबून आहे. ज्याची भावना खरी शुद्ध म्हणजे निसंशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव बनते. भावना मात्र शंभर नंबरी पाहिजे, तीत कसलीही भेसळ उपयोगाची नाही. आपली भावना अशी शुद्ध बनावी अशी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आज आपण इथेच थांबूया. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. देई मला तुके.
रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. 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 देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया.